शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवनियुक्त आमदारांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विधिमंडळ गटनेतेपदी भास्कर जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रतोदपदी सुनील प्रभू यांची पुन्हा एकदा निवड झाली आहे, तर विधिमंडळ नेतेपदी आदित्य ठाकरे यांची एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवनियुक्त आमदारांची बैठक काल पार पडली आणि या बैठकीमध्ये विधिमंडळ गटनेतेपदी भास्कर जाधव यांची निवड झाली आहे. यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनियुक्त नेते विधिमंडळ गटनेते भास्कर जाधव, तर सुनील प्रभू हे Pratod आहेत, पुन्हा एकदा त्यांची वर्णी लागलेली आहे. तर विधिमंडळ नेतेपदी आदित्य ठाकरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटनेतेपदी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे सातव्यांदा निवडून आले माननीय भास्कररावजी जाधव यांची निवड सर्व आमदारांनी सर्वानुमते एकमताने केलेली आहे. Pratod म्हणून माननीय सुनीलजी प्रभू यांची निवड सर्व आमदारांनी एकमताने केली आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेनं दोन्ही विधिमंडळ जे आहे, विधान परिषद आणि विधानसभा, याचा संयुक्त गटनेतासुद्धा जाहीर केला आहे. या गटनेतेपदी शिवसेना नेते माननीय आदित्यजी उद्धवजी ठाकरे यांचीसुद्धा नियुक्ती.
Zee 24 taas.